नमस्कार भावनो, आपल्या इन्स्टाची रील बघून टोयोटाची रोमियन गाडी आहे, बघू शकता एवढी मेजर धडकलेली आहे. हे सगळं आपल्याला त्यांना पिल्लर वगैरे हे सगळं रिपेअर करून द्यायचं आहे आणि सेम कंडिशन हे पलीकडे पण झालेली आहे. आत्ता गाडी बघा, हे सगळं त्यांना एक तीन ते चार दिवसात गाडी रेडी करून द्यायची. आता गाडी बघा, गाडी झाल्यावर बघा राईट साईडचा डोअर पण आतमध्ये गेलेला आहे. हे सगळं आतमध्ये पिल्लर पण त्यासोबत जाताना पिल्लर पण आतमध्ये गेलेलं आहे, गाडीचा रनिंग बोर्ड गेलेला आहे, सगळं आउट झालेलं आहे. हे सगळं त्या गाडी दोन्ही साईडने डॅमेज झाली होती आणि दादा लवकरात लवकर करून द्यायची गाडीची धंद्याची गाडी आहे. तर खालनं रनिंग बोर्ड पूर्ण डॅमेज झाला होता. रनिंग बोर्ड एवढा डॅमेज झाला होता, आपण हा कट केलेला आहे आणि सेम डिझाईनचा हा पत्रा आपण बनवलेला आहे. एक दुसऱ्या गाडीचा पत्रा होता, आपण असा बनवला आहे, तर हा इथं लागणार आहे. अख्खा सगळा बदलायची गरज नाही आहे, त्याच्यासाठी टुरिस्टची गाडी आहे, जेवढं चांगलं चांगलं करता येईल. आणि आता हे बसवलं, हे नंतर पेंट झाल्यावर हे कळणार पण नाही की हे रिपेंट झालं म्हणून. दादाला शोरूमवाल्याने एवढा खर्च सांगितला होता आणि महिनाभर गाडी लागेल म्हणले होते. आपण थोडक्यात जेवढं चांगलं करता येईल आणि लवकर गाडी धंद्याला जाता येईल ह्या हिशोबाने गाडी एकदम परफेक्ट करून दिली. गाडी भट्टीमध्येच पेंट करायची होती. गाडीचा लुक बघा, आता गाडी पेंट केलेली आपण, शंभर टक्के कलर पण मॅच केलेला आहे, कळत पण नाही की त्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता म्हणून.
लग्न आता बोलणं कधी नाही.